कल्याणचे जे पोलीस ॲडिशनल कमिशनर साहेब आहेत, तसेच परिमंडळ 3चे डीसीपी साहेब आहेत, त्यांना काल मी निवेदन दिलेलं आहे आणि आज मी प्रत्यक्षात जाऊन ठाणे पोलीस कमिशनर साहेब यांची प्रत्यक्षात भेट घेतलेली आहे आणि त्यांना देखील हे निवेदन देऊन त्यांना 3 वर्षापासून, 3 वर्ष होत आलेले आहेत, तर मोका फरार आरोपी जे आहेत माजी नगरसेवक कुणाल दिनकर पाटील आणि त्यांचे दोन बंधू यांना आजपर्यंत का अटक होत नाही? आणि त्यांचे जे सोशल मीडियावरती तसेच फोटोमध्ये वारंवार त्यांचे फोटो येतात, हे बघा अशा प्रकारचे. आणि हे स्वतः आयएएस ऑफिसर आहेत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि ह्या मोका फरार आरोपीला कसे भेटतात? त्यांनी विचारपूस केली पाहिजे ना पहिले. मोका फरार आरोपी तिथे येतात, त्यांची भेट घेऊन जातात. आता चोर हंडी, त्याचे पण त्यांचे सोशल मीडियावरती फोटो व्हायरल आहे. परत नंतर कावड यात्रा, असे अनेक प्रकारचे त्यांचे सोशल मीडियावरती फोटो व्हायरल होत आहेत आणि पोलीस प्रशासनालाच हा का भेटत नाही? 3 वर्ष.